नमस्कार, Bulettin13 न्यूजवर अतिशय महत्त्वाची बातमी पाहत आहोत. आता बातमी आहे मराठवाड्याच्या पाण्यासंदर्भातली. मराठवाड्याचे पाणी चिघळणार? नांदूर मधमेश्वर धरणामध्ये जलसमाधीसाठी जात असलेल्या वैजापूर, गंगापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना येवल्यात वेशीवर पकडले. दिनांक 3 मे पासून वैजापूर येथील पाटबंधारे विभागाच्या कार्यालयासमोर तालुक्यातील व गंगापूर तालुक्यातील 102 गावातील शेतकरी हे उपोषणासाठी बसले होते. 11 TMC पाणी आरक्षित असून सुद्धा नांदूर मधमेश्वर पाटबंधारे विभागाकडून न सोडण्यात आल्यामुळे उपोषण सुरू होते. या उपोषणाची दखल न घेतल्याने सर्वच उपोषणकर्ते नांदूर मधमेश्वरच्या कालव्यात आज जलसमाधी घेण्यासाठी शेकडो संख्येने जात असताना पोलिसांनी त्यांना गवंडगाव येथे टोल नाक्यावर अडवले. सर्वांना येवला तालुका पोलीस स्टेशन येथे आणण्यात आले असून या ठिकाणी तणावपूर्ण परिस्थिती असल्याने जिल्ह्याचा मोठा फाटा या ठिकाणी बोलावण्यात आला होता. यामध्ये निफाड, सिन्नर, लासलगाव, नांदगाव येथून पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणावर मागवण्यात आला होता. दरम्यान शेतकरी आपल्या आंदोलनावर ठाम असल्याची माहिती शेतकऱ्यांनी दिली. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
वैजापूर गंगापूर तालुक्यातील शेतकरी असून आम्ही नांदूर मधमेश्वर कालव्याखाली असतो. सर, आमचं आंदोलन 3 तारखेपासून रोज चालू आहे. प्रशासन आमची कुठलीही दखल घेत नाही. आम्ही आक्रोश मोर्चा केला, हंडा मोर्चा केला, बादली मोर्चा केला, तरी झोपलेलं प्रशासन हे झोपले म्हणण्यापेक्षा झोपलेल्या व्यक्तीला जागी करता येतं, पण झोपेचं सोंग घेतलेलं आहे प्रशासन असून आमची कुठलीही दखल घेत नसल्यामुळे आज आम्ही थेट निफाड येथे चाललो होतो आंदोलनासाठी, तरी येवला पोलीस स्टेशनने आम्हाला मुस्कटदाबी करून येथेच रोखून ठेवलं. या प्रशासनाचा मी तुमच्या माध्यमातून निषेध करतो आणि सांगू इच्छितो प्रशासनाला, जरी आम्हाला इथे रोखलं असेल तरी आम्ही अन्न इथेच अन्न आणि पाणी त्याग करून जोपर्यंत पाणी मिळणार नाही तोपर्यंत इथून जाणार नाही, एवढं मी तुमच्या माध्यमातून सूचित करतो.
मी गंगापूर तालुका येथील शेतकरी आहे आणि आमचा जो पहिल्यापासून निवेदन जे चालू आहे पाण्याच्या बाबतीमध्ये, ह्या ठिकाणी आम्हाला आधार समितीमार्फत आम्ही जे निवेदन दिलेलं आहे, हंडा मोर्चा काढा, बादली मोर्चा काढा, आक्रोश मोर्चा काढा, आम्हाला कोणत्याही प्रकारचं प्रशासनानं साथ दिलेली नाही. आमच्या तिकडं पिकं संपूर्ण वाळून गेले, जनावराला पाणी नाही, पिण्याला पाणी नाही. आम्ही ग्रामपंचायतीचे ठरावसुद्धा सर्व दिलेले आहे पिण्याच्या पाण्यासाठी, परंतु आमची दखल अजूनपर्यंत तरी कोणी घेतलेली नाही. या ठिकाणी आम्हाला पोलीस स्टेशनला येवल्याला अडवलेलं आहे, तरी आमचं एकच या ठिकाणी महत्त्वाचा विषय राहणार आहे, जोपर्यंत आम्हाला पाणी सोडणार नाही आणि आमच्या पिकासाठी किंवा आम्हाला लिखित देणार नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन थांबवणार नाही. या ठिकाणी सगळं नुकसान झालेलं आहे, त्यामुळं आमचं नुकसान भरपाई कोण करून देणार? या ठिकाणी आमच्या गावांना या पाणी पिण्यासाठी किंवा पाणी येण्यासाठी आम्ही बऱ्याच लोकांनी उद्या मतदानाच्या याच्यावर बहिष्कार टाकलेला आहे, तरी आमचा बहिष्कार जोपर्यंत आम्हाला काही लेखी मिळत नाही तोपर्यंत आमचा बहिष्कार राहणारच आहे. ह्या ठिकाणी जास्त न बोलता आमची एकच विनंती राहणार प्रशासनाला का आम्हाला ताबडतोब पाणी सोडावा, हे आमची नम्राची विनंती आहे.
Preview.